गुड मॉर्निंग सर्वांना, तुमचा नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघू शकता राम फ्रॉक घालून आहे, कसं दिसून राहिला राम. गुड्डन रडून राहिलेली आहे, फ्रॉक घालून दिलं म्हणून रडत आहे. हाय का, हाय हाय. हम्म. तर गुड्डन तुला फ्रा फ्रॉक बांडा होते ना, फिट्ट होते म्हणून मी त्याला घालून दिलं. असंच ठेवलं ठेवून मग तो तसंच राहून जाईल म्हणून मग दिसलं तर रामले घालून दिले मी ना. काय झालं घालून दिली तर आपल्या भाऊंना काढून देऊ है ना राम, काढून देऊ फ्रॉक. नाही म्हणते, ते रडून राहिली. तर तब्येत तब्येत बरी नाही तर ते पण चिडचिड करून राहिलेली आहे. थांब थांब काढून देऊ का? ठीक आहे काढून देतो, काढून देतो, रडू नको. राम काढ बरं फ्रॉक. चल त्या फ्रॉक काढून देतो. नाही म्हणते तुझी बहीण, फ्रॉक काढून देतो, काढ काढ काढून देऊ. रड मग रडणं चुपचाप होशील, बंद करशील ना? ठीक आहे. कसे दिसते आमची लांबून? छान दिसते? कसे दिसते बाबा? कोण रे? काढताय ना, काढते फ्रॉक काढते. तुझ्या बहिणीला त्रास आहे तर आवडत नाही त्या बहिणीला फ्रॉक, तर काढून देतो तुझ्या फ्रॉक. जाऊ नाही आपल्याला राम तुझ्यासाठी दुसरा फ्रॉक घेऊन देऊ. हा घे, झाला फ्रॉक घालून द्यावं लागला आता. ते रडत होती तर नको आता डोकं असं ना. हाताचा आता सुधारला थोडाफार तर ना तब्येत बिघडलीची. एक ना एक नाही का देव आमची नाही का जी परीक्षा घेताय ना ह्या महिन्यात तर खूपच. हाताचा त्या दिवशी बुधवारला काढून आणलेला, हाताची पट्टी घेऊन डॉक्टरला म्हणजे आणखी डबल एक्सरे काढायला लागला. आणि मग डॉक्टर म्हणत होते की येता येता बरोबर सरळ होऊन जाईल म्हणून हात नाही का. तर मग आता ते थोडा टेन्शन कमी झाले की ते चिडचिड ताप. हां काय झाला? चिडचिड ताप खूपच म्हणजे आमच्या मागं ना असा एक ना एक संकट येतच राहते. हा काय झाला? हा हे असं उलटी उलटी रातपासूनच उलटी करून राहिली, हे समजत नाही का करावं दवाखान्यात. नको रडू नको, ठीक होते ना बोललो.
जेवण एक घास खाल्ला आणि उलटाच केलं. रात्री पण तसंच झालं. काय ना ठीक होते. पाहू आज तर ऊन राहते दवाखान्यात नेईन म्हणली तर गावच्या डॉक्टरही आजच राहते. मग सायंकाळी न्यावं लागेल दवाखान्यात. आणि आता ऊनही आहे ना, आणि यायचंच राहते गुड्डन डॉक्टर. माहीत नाही असं जे एवढी परीक्षा काऊन घेते तर आमची. जे गेला तर एक संकट येतच राहते आमच्यावर. हात हाताचं थोडंसं बरं झालं तर आता तिले बरं नाही वाटत, उलटी रातपासून, ताप, काही खाल्ला का उलटीच येते तिले काऊन काऊन का खायला ते बिचारे. हं? म्हणजे एका माणसाच्या मागं किती हे राहते. करणे सर्व करणेवाला जे पप्पा आहे त्याच्याच ते सुट्टी टाकून ड्युटी वगैरे म्हणजे जाऊन हे इकडे येऊ पण नाही शकत ना. एक तर सुट्ट्या झाल्या तर पेमेंट कमी निघते. आत्ताच दोन तीन त्याच्या सुट्ट्या होऊन गेल्या. बघते आमच्या गावात दवाखाना राहते तर आता डॉक्टर याच आहे, मग न्यावं लागेल. याने देऊन ठेवला पैसे. पण कसं यायला नागपूरमध्ये नेऊन आहे ना दवाखान्यात, तिथंच जास्त फायदा होते ना दोघा बहीण भावांना. आज जेवणाचं ताट केली आहे, बघू शकता ताट. दोन एक घास चारले ना, पाणी पिलं तशीच उलटी आली तिने. बरं नको रडू कुठं. राम झोपलाय, आताच पाळण्यात टाकले त्याला. कधी कधी असं वाटते की यूट्यूब चॅनल बंदच करून घ्यावा. ते पप्पाही म्हणत होते बिनफालतू सुरू केले म्हणे यूट्यूब चॅनल, त्याला नाही आवडत व्हिडिओ करणं. पण मी म्हणली काहीतरी आपल्या हजबंडला काही सपोर्ट व्हावा म्हणून यूट्यूब चॅनल ओपन केली. पण काही एवढे रोजचे व्हिडिओ टाकते, डेली व्हिडिओ टाकले तरी काही व्ह्यूज येत नाही, काही येत नाही. तर माणूस असा मनातून खचून जाते. रोज रोज लहान मुलांना सांभाळून व्हिडिओ टाकते, एडिटिंग करते जसं जमलं तसं, पण व्ह्यूज काही येत नाही. मग असं वाटते की रोज रोज व्हिडिओ टाकण्याचा का अर्थ, व्ह्यूज नाही येत तर. ते पप्पा पण त्या दिवशी त्यासाठीच हे झालं होतं की बंद कर म्हणून यूट्यूब चॅनल. त्यांना नाही आवडत व्हिडिओ, तर मी जबरदस्तीनं त्यांना नाही आवडत. काहीतरी म्हणजे चांगलं व्हावं, काही फायदा आहे म्हणून यूट्यूबमध्ये आली. पण आमच्यासारख्यासाठी यूट्यूब चॅ यूट्यूब म्हणजे आहेच नाही असं मला वाटते. आपण पस्तावा येऊन राहिला, कर बेकार खोलली यूट्यूब चॅनल. कम से कम दीड वर्ष होऊन गेले की एक म्हणजे काही असं एक व्हिडिओ व्हायरल नाही झाला, नाही काही व्ह्यूज पण येत नाही.
ठीक होते ना सर्व. काहीतरी मदत व्हावी आपल्यामुळे, म्हणजे आपल्या बाई आपल्या हजबंडले थोडा मदत व्हावा पैशाच्या बाबतीत, असं या याने मी ना यूट्यूब चॅनल ओपन केला, पण वाटत नाही हाही सक्सेस होते की नाही होत. तर मी डेली टाकते व्हिडिओ. असं वाटते की आता टाकावाच नाही यूट्यूबमध्ये व्हिडिओ, खरंच आपल्यासाठी आहेच नाही यूट्यूब असं वाटते आता. ठीक होते ना. जाऊन मग दवाखान्यात जाऊन डॉक्टर आता एवढी येत नाही ऊन राहते तर सायंकाळला येते येते टाईम माहीत नाही मला, उन्हात एक वाजता कितीतरी वाजता येते डॉक्टर. पण कसं आहे लहान मुलांना उन्हात पण नेणं बरं नाही, तर मग सायंकाळलाच न्यावं लागेल दवाखान्यात. नको रडू गुड्डन, एक ना एक टेन्शन येत राहते माणसाचे. जेवण नाही करत म्हणते, काही नाही. जेवण करायला गेलं तर उलटीच येते तिथं. इच्छा नाही होत माझी जेवण करायची. असं काही आपल्या घरची जर कोणाची तब्येत बिघडली आपल्या मुलांची तर असं वाटतं की आपली तब्येत बिघडली तर काही नाही, पण लहान मुलांची अशी तब्येत बिघडली चांगलं नाही वाटत. आपण कसं पण हे करून घेऊ, पण लहान मुलं थोडी ना सांगू शकतो काही दुखलं तर. आरोहीच्या पप्पाला टेन्शन आहे. हाताची टेन्शन त्याने घेतला होता, ते थोडं बरं झालं. आता तब्येत उलटी जा, त्यांना पण घरी राहणं परवडत नाही ना, ड्युटी सुट्टी टाकून ड्युटी हे नाही ना, पेमेंट कमी निघते मग. जेवण करून घे. हां करते का जेवण? सर्व माझे कामं झालेले आहेत आणि राम पण झोपलेलाच आहे, उठायचंच आहे आणि गुड्डनही झोपलेलीच आहे. तर डॉक्टरला फोन केली होती, तर दवाखाना सुरू व्हायचाच आहे म्हणत होते. तर आता फोन आला होता, तर मग सुरू झाला म्हणत होते दवाखाना. तर गुड्डन झोपली आहे, तर तिला तीन चार वाजता म्हणजे नेणार आहे दवाखान्यात. तवरीक पण ऊन पण कमी होऊन जाते, आता ऊन खूप आहे, तर उन्हात नेणं आणखी ताप आहे तिला, तर उन्हात नेणं चांगलं नाही. तर मग तीन चार वाजता तिला दवाखान्यात नेईन. तर बघ तर माझे आवडत असेल व्हिडिओ तर नक्की बघत जा आणि सबस्क् सबस्क्राईब करत जा. आणि तुमच्या एक एक सबस्क्रायबाची खूप हे मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि व्हिडिओ पण बघत जा, कमेंट करत जा छान छान. तर कसं कमेंट म्हणजे कमेंट केला छान छान तर स्वतःला पण असं वाटतं की चांगलं आणखी करावं आपण व्हिडिओ. आणि कोणी बघणेवालाच नसेल तरच मग डिमोटिवेट होऊन जातो आपण पण. म्हणून प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती करते की माझी पूर्ण व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत. आणि जे नवीन असाल ते चॅनल नक्की सबस्क्राईब करत जा करत जा. आणि ते उलटंही खूप करून राहिले, म्हणजे तिला काही पचूनच नाही राहिलं, काही खाल्लं का उलटंच करत आहे ते. तर बघते आता मी नेते मग दवाखान्यात तीन चार वाजता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.